नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट तयार होणारी ही आपली जी साबुदाणे असतात ना, ती साबुदाण्याची खीर इथं बनवणार आहे. आणि ना याच्यामध्ये जी अशी बेचव लागते किंवा अशी थोडीशी वेगळी लागते, अशी न लागतात ना, अशी साध्या सोप्या ट्रिक्स वापरून आपण आता ही उपवास स्पेशल आपण साबुदाण्याची खीर बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. घालून घ्यायचं, वरती काढून घेतल्यानंतर डिश प्लेटमध्ये आपल्या म्हणजे वाटीमध्ये इतकी छान अशी भन्नाट चव लागते ना, एकच नंबर, खूप भारी अशी मस्त खीर लागते ह्या तुपाने. पातेले आहेत ना ते इथं ठेवून घ्यायचे आणि ह्या पातेल्यामध्ये आहेत ना आता थोडीशी खीर बनवायची आपल्याला, एका माणसासाठी जास्त बनवायची नाही आहे. तर इथं पाणी घालून घेते मी आणि पाणी घालून घेतल्यानंतर काय करायचं, हे पाणी उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आहेत ना हे बेचव न लागो म्हणून काय करायचं माहिती आहे का आपल्याला, हे जे आपल्या हिरवी इलायची असतात ना, ही हिरवी इलायची ना आपल्याला 4-5 इलायच्या याच्यामध्ये आहेत ना अशाच अख्ख्याच घालायच्या आहे. आणि हे आहेत ना कुटायचं वगैरे नाही किंवा त्याचं आहेत ना असं बारीक पूड वगैरे करून नाही घालायची. काय होतं, बारीक पूड वगैरे करून जर घातली ना तर ती खीर अशी सफेद सफेद असते, त्याच्यावर असं काळा आणि विचित्र आणि दाताखाली पण आहे ना असं कचकच लागतं. त्याच्यामुळे आहेत ना ह्या अख्ख्याच आपल्याला या पाण्यामध्ये आहेत ना छान अशा उकळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तर खूप छान चव लागते याची. आणि नंतर आपण काय करू शकतो, ह्या ज्या उकळल्यावरती आहेत ना जर तशा चावून पण खाऊ शकतो आणि किंवा जर आवडत नसेल तर काढून पण टाकू शकतो. पण याची जी चव असते ना, तो फ्लेवर असतो ना, तो ह्या खिरीमध्ये उतरतो आणि एकच नंबर लागते ही खीर. आणि हे पाणी उकळत असताना तो तेव्हाच आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये एकदम थोडंसं असं आहे बघा, एकदम थोडंसं असं मीठ घालायचं आहे, म्हणजे बेचव लागत नाही आपल्याला हे. आणि हे उकळलं व्यवस्थित असं छान, हे बघा ह्या कशा फुगायला लागल्या आहेत एकदम, म्हणजे एकदम छान अशा मस्त टम्म फुगतात त्याच्यामध्ये ह्या पाण्यामध्ये उकळता उकळता. आणि जे आपले साबुदाणे असतात ना, ते साबुदाणे आपल्याला आहेत ना, ते बघा इतके छान असे मी रात्रभर साबुदाणे हे भिजत घालून घेतलेले आहे आणि ते आता याच्यामध्ये मी घालून घेते. ते बघा इतके छान असे मस्त फुगलेले आहेत ना साबुदाणे, तर ते आता याच्यामध्ये मी घालून घेते. हवे तेवढे घालून घ्यायचे आपल्याला, हे किती म्हणजे ते असं पातळ पाहिजे, किती आपल्याला असं म्हणजे घट्ट पाहिजेत ना त्यानुसार. तर एवढी वाटीभर आहेत ना आपल्याला हे साबुदाणे पुरेसे येतात. तर मी एवढे पण साबुदाणे हे वाटीभर घालून घेते. आणि हे छान असे व्यवस्थित आता ह्या पाण्यामध्येच आहेत ना शिजून द्यायचे, म्हणजे असे उकळून द्यायचे, थोडेसे घट्ट होऊन द्यायचे. आता हे आहेत ना जसजसे शिजत चालतील, जसजसे उकळत चालतील ना तसे ट्रान्सफर होत चालणार आहेत. हे साबुदाणे हे सफेद दिसत आहेत ना, ते अजिबात पण असे दिसणार नाही, एकदम ट्रान्सफर दिसणार आहे आपल्याला. हे बघा इथे आहेत ना हे असं ट्रान्सफर व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण काय करू, बरंचसं असं हे आता उकळलं आहे, गॅस मी इथं कमी केला आहे, तर थोडासा गॅस मी इथं वाढवते. हे बघा, आणि इथं ना छान असं उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. जसं जसं हे उकळत राहील ना, जसं जसं उकळल हे तसं तसं हे ट्रान्सफर होणार आहे आणि एकदम घट्ट होणार आहे. बघा खूप छान होते आणि खूप झटपट तयार होते, अजिबात पण वेळ लागत नाही आणि खायला पण खूप छान लागते. आणि इथं ना रोज रोज तेच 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 आपण जे साबुदाणा खिचडी वगैरे खातो त्याने खाऊन पण कंटाळा येतो, कधी कधी पोट पण दुखतं आणि वजन वगैरे वाढायची पण शक्यता असते. तर ही खीर वगैरे खाल्ल्याने ना भूक पण लागत नाही, पचन पण छान होते आणि म्हणजे असं कधी मध्ये खाल्ल्याने तर वजन वगैरे पण वाढत नाही याने आणि खूप काहीतरी एक अशी वेगळीच टेस्ट आपल्याला खायला भेटते. हे बघा मस्त असे ते इतके टम्म फुगले आहेत ना, हे बघा हे जे वेलदोडे आहेत ना किती छान झाले आहेत बघा. आता याच्यामध्ये ना आपण साखर घालून घेऊ, म्हणजे ना साखरेमध्ये पण हे थोडंसं शिजलं जातं. तर जसं तुम्हाला जेवढी गोड पाहिजे जेवढी फिक्की पाहिजे त्यानुसार मी एक वाटी इथं साखर घालून घेतली आहे, त्याच्यामध्ये उकळून देते. आणि इथनं मी आता याच्यामध्ये किती टाकली, एक वाटी म्हणजे ना छोटीशी वाटी ती, म्हणजे मी चहाला वगैरे वापरतेत ना, चहाचं माप आहे माझं ते. तर दोन कप जर चहा करायचा असेल ना तर त्याच्यासाठी मी ही एवढी एक वाटी साखर वापरत असते, तर तेवढं होतं. बघा आता याच्यात ना छान असं ट्रान्सफर व्हायला सुरुवात झाली आता. हे बघा दिसतंय एकदम, आणि साखर टाकली ना याचा कलरच चेंज होऊन जातो. हे बघा खूपच भारी दिसतंय. अशी पण खाऊ शकता तुम्ही, याच्यामध्ये आहेत ना तुम्ही दूध पण नाही घातलं तरी पण चालेल, पण दुधाने आहेत ना अजून भारी लागते. कोणाकोणाला दूध आवडत नाही ना तर अशी पण खातात, अशी पण खूप मस्त लागते. आणि ह्याच प्रकारे खीर वगैरे बनवतात, ते पण बनवतात बघा. आपण जेव्हा उन्हाळ्यामध्ये वाळवणाचे वगैरे पदार्थ बनवतो तर ह्याच प्रकारे बनवतात, फक्त येत नाही याच्यापेक्षा घट्ट केलेले असतं ते खिरीसाठी. ज्या पापड्या वगैरे बनवतात, पापड वगैरे बनवतात त्याच्या त्या खिरीसाठी ना थोडेसे घट्ट बनवतात. हे आपण त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ बनवलेली. तर छान उकळून घ्यायचं आहे आपण, आणि उकळून झाली की मग आपण याच्यामध्ये दूध घालून घेऊ. आपले साबुदाणे आहेत ना आता छान शिजलेत हे बघा, आणि मस्त असं घट्ट घट्ट पण झालंय. साखर पण जी होती ती पण वितळून गेली आहे आणि त्याच्यामध्ये छान अशी मेल्ट झाली आहे. तर आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेऊ. तर दूध पण याला काही जास्त लागत नाही, हवं तेवढं म्हणजे आपल्याला जसं जेवढं पाहिजे ना तेवढं घालून घ्यायचं. आणि हे बघा असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. किती छान अशी पांढरी शुभ्र अशी मस्त खीर इथं बनवून तयार आहे बघा किती छान. आता थोडीशी अजून उकळून देऊ आपण याच्यामध्ये आणि मग काढून घेऊ आपण. हे बघा किती छान अशी मस्त दिसते ना, एकदम कलर पण खूप छान आलाय. त्याचा साबुदाण्याचा कलर बघा किती भारी दिसतोय ना याच्यामध्ये, एकच नंबर. आता इथे आहेत ना आपली खीर बनवून तयार झालेली आहे. आता मी इथं गॅस बंद करते. हे बघा इतकी छान अशी मस्त ना छान सगळे साबुदाणे असे वरती आलेले आहेत, असे हलके होऊन आलेले आहेत हे वरती. हे बघा इतकी छान अशी मस्त दिसते, किती मस्त दिसते ना अशी एकदम रसरशीत. बघितलं बघितलं असं वाटतं ना की खावा म्हणून, किती छान वाटते हे बघा, एकच नंबर. वा घालून घ्यायचं वरती काढून घेतल्यानंतर डिश प्लेटमध्ये आपल्या म्हणजे वाटीमध्ये इतकी छान अशी भन्नाट चव लागते ना, एकच नंबर. खूप भारी अशी मस्त खीर लागते ह्या तुपाने. ना थोडे केसरचे तुकडे जर घालून घेतलेत ना तुम्ही, असे पण आहेत ना कलरसाठी याच्यामध्ये पण आतमध्ये पण घालून घेऊ शकता, एकच नंबर लागते. आणि ना याचा जो फ्लेवर याच्यामध्ये उतरतो ना तो पण खूप भन्नाट लागतो. एकदम छान अशी मस्त आपली ही खीर बनवून इथं तयार आहे. आता इथं मी टेस्ट करून बघतीये आपली खीर कशी झाली ती. हे बघा जो तुपाचा फ्लेवर आहे ना एकच नंबर आणि केसरचा, वाव खूपच छान झाली. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता अशाच छान अशा मस्त नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.